तिथे आपण दरवेळेस आलं की ओटी ठेवायची आणि पाच नैवेद्य दाखवायचे.
कुठून आले तुम्ही?
हे दुसरं लक्ष्मी आईचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपण ओटी भरायची आहे.
किती?
नैवेद्य ठेवायचे आणि ओटी भरून घ्यायची. हे लक्ष्मी आईचं मंदिर आहे, काळभैरवाच्या समोरचं. आपलं तुकाईचं मंदिर आहे. तुकाईच्या मंदिरामध्ये एक ओटी लागते.
साडी चोळी केली. का रे?
मंदिराच्या पुढे खाली जे मंदिर आहे त्याच्यामध्ये आपण नैवेद्य ठेवतो, तेथे रोडगा आणि लिंबू ठेवायचं किंवा मग रोडगा आणि अंडी ठेवायची. हा देवाचा नैवेद्य आहे. काळूबाईचं मंदिर आहे खोरचं, तर आपण इथे नैवेद्य ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण सवासणी घालू त्यावेळेस प्रत्येक मंदिरामध्ये नैवेद्य आणि ओट्या ठेवायच्या देवीच्या मंदिरात. तर आपण आता काळूबाईच्या मंदिरामध्ये नैवेद्य आणि ओटी ठेवलेली आहे.